नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज बघणार आहोत राज्यामधील हरभरा बाजार भाव. नेमकं राज्यातील आज कोणत्या बाजार समितीमध्ये हरभरा या पिकाला योग्य दर किंवा अधिक दर मिळालेला आहे, ही माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इथून पुढील जे काही नवनवीन अपडेट असतील ते थेटपर्यंत तुमच्यापर्यंत येतील. तर शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला येथे 157 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 3000, कमाल दर 6095, तर सर्वसाधारण दर हा 5835 रुपये. तसेच बाजार समिती अमरावती येथे 567 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 6000, कमाल दर 6280, सर्वसाधारण दर हा 1140 रुपये. तसेच बाजार समिती नागपूर 4 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 5440, सर्वसाधारण दर 5085, तर कमाल दर हा 5500 रुपये. तसेच बाजार समिती उमरेड 40 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 4500, कमाल दर 5421, सर्वसाधारण दर हा 5200 रुपये. तसेच बाजार समिती जामखेड 23 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 5450, कमाल दर 5600, तर सर्वसाधारण दर हा 5525 रुपये. तसेच बाजार समिती परतूर 24 क्विंटल आवक झालेली असून किमान दर 5500, कमाल दर 5561 रुपये, सर्वसाधारण दर हा 5560 रुपये. तसेच बाजार समिती मेहकर 70 क्विंटल आवक झालेली असून किमान दर हा 4500, कमाल दर 5400, सर्वसाधारण दर हा 5300 रुपये. तसेच शेतकरी मित्रांनो, आजचा हरभरा बाजारभाव देखील तुम्ही बघितलेलाच आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयी नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या हरभरा उत्पादक शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.